अक्कलकोट तपमूर्ती स्वामी कृपाकिंत रायगड भूषण, पनवेल भूषण पुरस्काराने सन्मानित सामाजिक कार्यकर्ते व पनवेलमधील स्वामी समर्थ मठाचे मठाधिपती श्री श्री एकशे आठ श्री महंत सुधाकरदासजी महाराज यांचा श्री गुरु अभिनंदन सत्कार सोहळा आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात पनवेल येथे शुक्रवारी संपन्न झाला. यावेळी श्री श्री एक हजार आठ श्री महामंडलेश्वर श्री महंत काशीनाथदास महाराज, श्री गुरु खाशाबादास महाराज, महामंडलेश्वर डॉक्टर रमणगिरी महाराज पीएचडी अमेरिका शास्त्रज्ञ श्री महंत श्रीकांतदासजी महाराज, परमपूज्य स्वामी देवानंद महाराज यांचा दर्शन सोहळा देखील पार पडला. या कार्यक्रमासाठी राजकीय पक्षातील नेते मंडळी देखील आवर्जून उपस्थिती लावली होती. यामध्ये प्रामुख्याने आमदार विक्रांत पाटील, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी आमदार बाळाराम पाटील, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे उपस्थित होते. त्याचबरोबर स्वामी सेवेकरी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vaartankan bureau report, Panvel.
काय भावना व्यक्त करा.
आजच्या या पवित्र दिनी एक अत्यंत महत्त्वाचा असा सोहळा या नाट्यगृहामध्ये पार पाडताना आता आम्हाला साक्षीदार होता येणार आहे की आमच्या पनवेलचे अत्यंत मान्यवर आणि आमच्यासाठी गुरुवर्य असलेले माननीय सुधाकर करंजी यांचा या इथे हृदय सत्कार सोहळा हा होणार आहे. त्यांनी त्यांचं पूर्ण जीवन हे जनतेसाठी समर्पित केलेलं आहे. त्यांचं मग समजा त्यांना भावनिक आधार देणं, त्याचबरोबर समजा या इथं त्यांना ज्ञान देणं आणि मग समजा मानव माणसाच्या सुखदुःखामध्ये त्यांनी कशाप्रकारे त्यांनी जगावं, कशाप्रकारे त्यांनी पुढे जावं आणि कोणत्या गोष्टींना टाळावं, कोणत्या गोष्टींना त्यांनी जवळ करावं, हे अत्यंत आणि अत्यंत महत्त्वाचं असलेलं हे ज्ञानकार्य आहे. हे त्यांनी नेहमीच केलेलं आहे.
आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यातला एक महत्त्वाचा क्षण आहे, ज्यांच्यावरती आपण श्रद्धा ठेवून अंतःकरणात त्यांचं नाव ठेवून आपण सगळेजण त्या ठिकाणी कार्यरत असतो. आणि आपल्या सगळ्यांसाठी श्रद्धेय सुधाकर भाऊ यांचा हा विशेष सन्मान, त्यांना हा विशेष बहुमान मिळणं म्हणजे पनवेलची एका बाजूला असलेली ऐतिहासिक ओळख, संपूर्ण देशात पनवेलचं असणारं एक वेगळं स्थान आणि त्यात ही आध्यात्मिक भावभावना संपूर्ण पण जगभरात या आध्यात्मिक विषयाचं असलेलं वेगळं महत्व आणि आज आपले सगळ्यांचे खऱ्या अर्थानं लाडके सुधाकर भाऊ यांना हा बहुमान मिळणं पनवेलच्या मानामध्ये अजून एक तुरा या निमित्तानं रोवण्याचं काम त्या निमित्तानं झालेलं. हा सन्मान आदरणीय भाऊंचा आहेच, पण त्या सन्मानाच्या माध्यमातून आज इथे बसलेल्या शेकडो भाविकांना आणि काही कारणाने उपस्थित राहू शकले नाहीत पण भाऊंवरती मनापासून अंतःकरणातून प्रेम करणारे हजारो भाविक या प्रत्येकासाठी आजचा क्षण म्हणजे हा न भूतो आणि कदाचित न भविष्यती अशा प्रकारचा आनंददायी क्षण आहे. आणि म्हणून मी आजच्या या मंगल दिनाच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा तर देतोच, पण त्यानिमित्तानं पूजनीय भाऊंनी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये जो काही बदलाव आणलेला आहे, प्रत्येकाला कुठं ना कुठं काही ना काही विषयाची अनुभूती आली की या विषयामुळे माझ्या जीवनामध्ये, माझ्या सहकाऱ्यांच्या जीवनामध्ये कुठेतरी काही बदलाव आला, चांगलं घडलं, ही अनुभूती त्या ठिकाणी येते तेव्हा मनातली श्रद्धा आणि ही भाव भावना वाढत जाते. श्रद्धेचा भाव हा असाच सांगून वाढत नसतो, आपल्याला कुठेतरी त्याची प्रचिती यावी लागते. आणि गेल्या दहा पंधरा वर्षापासून मी भाऊंच्या संपर्कात आहे, सहवासात आहे आणि माझ्यासारखा एक कार्यकर्ता, खरं तर पनवेलमध्ये एक सामान्य कार्यकर्ता म्हणून कामाला सुरुवात केलेला माझ्यासारखा एक युवा कार्यकर्ता आहे. आणि जेव्हा जेव्हा मी भाऊंच्या सहवासात गेलो, त्यांचे आशीर्वाद घेतले, तेव्हा तेव्हा मला एक नवीन ऊर्जा प्राप्त झाली आणि काहीतरी समाजासाठी करण्याचं.
सामाजिक आणि आध्यात्मिक कार्याचा आज हा गौरव होतोय. हा गौरव भाऊंच्या बरोबर पूर्ण पनवेलकरांचा होतोय, याचा आम्हाला नक्कीच आनंद होतोय. एका बाजूला सर्व महंत श्रीमंत अशी सर्व मंडळी या ठिकाणी आध्यात्मिक परिसरातली आहे, तर एका बाजूला सर्व राजकीय व्यासपीठ सर्व पक्षीय आहे. हे काय दाखवतं की आम्ही सर्व भाऊंच्या बरोबर आहोत, आम्ही सर्व मंडळी भाऊंवरती प्रेम करणारे आहोत. आणि अनेक वर्षाचा जो भाऊंनी केलेलं कार्य आहे त्याचा आज म्हणजे आपण म्हणतो ना की दुग्ध शर्करा, त्याच्यामध्ये शर्करा नाही मधच आहे त्याच्यामध्ये. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की आमचा सहकारी म्हणजे आमच्या महापौर बंगल्यावरती सुरुवातीपासून काम करणारा तानाजी म्हणून आहे, तो गेल्या अनेक दिवसापासून मागे लागला की भाऊंचा कार्यक्रम आहे आणि दादांना यायला पाहिजे तिकडे नाईक साहेबांना. तर नक्कीच या ठिकाणी त्यांची इच्छा होती, परंतु आज आपल्याला कल्पना आहे की जसं तुमचा महाकुंभ होतो की नाही, तसा आता राजकीय महाकुंभ होणार लवकर आणि त्याची तयारी आता आम्हाला सर्वांना करायला करायला प्राप्त आहे आणि म्हणून आम्ही सर्व त्या कार्याला लागलेलो आहोत. आणि म्हणून या ठिकाणी भाऊंना आम्ही शुभेच्छा व्यक्त करू की आतापर्यंत जे कार्य, मग ते सामाजिक असेल, ते शैक्षणिक असेल, ते वैद्यकीय भागातील असेल, सर्व क्षेत्रामध्ये परिस्पर्श आपल्या माध्यमातून झालेला आहे. आम्ही ईश्वराला प्रार्थना करतो की आतापर्यंत केलेल्या कार्यापेक्षा तिप्पट, चौपट आणि शेकडोपट कार्य आपल्याकडून पुढच्या काळामध्ये हो, अशी आजच्या शुभदिनी आपल्याला शुभेच्छा व्यक्त करताना भविष्यामध्ये आपले सर्व भक्तगणांच्या माध्यमातून सुद्धा चांगली सेवा हो. कारण शेवटी आध्यात्मिक आणि धार्मिक कार्य हे मी मगाशी बोललो की पाच हजार वर्षापूर्वी काय घडलं ते लिहिलं होतं आणि ते लिहिलेलं वाचलं आणि म्हणून आपल्याला समजलं. आता पाच हजार वर्षानंतर भाऊंचा कार्यक्रम व्हिडिओमध्ये चित्रित झालेला आहे. आता पाच हजार वर्षानंतर जो कार्यक्रम बघतील तेव्हा भाऊंचा कार्यक्रम बघतील. म्हणजे या ठिकाणी तो सुद्धा कार्यक्रम आपल्याला बघायला मिळू शकतो. अशा पद्धतीचं तंत्रज्ञान पुढे पुढे चाललेलं आहे. आणि म्हणून भाऊ आपल्या आणि परिवाराच्या माध्यमातून, सर्वांच्या माध्यमातून शेवटी एक दिवशी आलेल्या माणसाला एक दिवशी जायचं आहे, परंतु आपली जे सनातन जो आपला संस्कृती आहे ती जपण्याचं काम हे आपल्यासारख्या मंडळींच्या माध्यमातून होतंय. भविष्यामध्ये आम्ही सर्व मंडळी तुमच्याबरोबर आहोत. तुम्ही बघितलं असेल की राम मंदिराचा जो कार्यक्रम झाला अभूतपूर्व, म्हणजे प्रभू राम हे शेकडो वर्षांनी पुन्हा आले आणि त्याचा पुन्हा आता आम्ही बघतोय की भगवान आणि त्यांचं मातेचं पुन्हा काहीतरी सिंहासन मोठा कार्यक्रम होणार आहे. त्याच्यामुळे अशा आध्यात्मिक कार्यक्रमामध्ये आपल्यासारख्या लोकांनी सुद्धा तिकडे जाऊन आपली उपस्थिती दाखवली. परत हा कार्यक्रम किती हजारो वर्षानंतर झालेला आहे आणि त्याच्यामुळे असे कार्यक्रम या भारताची संस्कृती आहे आणि याच्यासाठी भाऊ तुमच्यासारख्या लोकांच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत हे आवर्जून सांगण्यासाठी आम्ही सर्व इथे आलेलो आहोत. भविष्यामध्ये अशीच आपल्या माध्यमातून सेवा घडो अशी स्वामी चरणी प्रार्थना करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.
कारण गुरुविना ज्ञान नाही. जर गुरुवर विश्वास असेल तर आपल्याला ज्ञान घ्यायला काही हरकत नाही. पण ज्ञान घेताना सुद्धा आपली आत्मीयता किती मोठी आहे. ज्या पद्धतीनं जगद्गुरू नामदेवराव खालसा गुरुजींनी आता सांगितलं की जगाच्या पाठीवर पहिले नामदेवराव जगद्गुरू नामदेवराव खालसा हे पहिले निर्माण झालं, बरोबर ना गुरुजी? त्यानंतर हे आखाडे वगैरे निर्माण झाले. पण आखाड्यावाल्यांकडे हे खूप आल्यामुळं का त्यांचं वर्चस्व जास्त झालं. पण आज बी कुंभमेळ्यामध्ये जगद्गुरू नामदेवराव खालसा यांचं स्नान झाल्याशिवाय पुढच्या आखाड्याला परवानगी मिळत नाही. म्हणजे एवढ्या मोठ्या मानाचे महंत म्हणून मंडलेश महामंडलेश्वर म्हणून भावनाची पदवी मिळाली, या आखाड्याचं महत्त्व तेवढं मोठं आहे.
सातत्याने आपल्या भाऊंच्या मठामध्ये होते आणि असे असणाऱ्या सेवेकरांनी म्हणजेच आपण सर्वांनी ज्यांनी ज्यांनी भाऊंच्यावर प्रेम दाखवलं त्या पद्धतीप्रमाणे मग सन्माननीय असणाऱ्या या व्यासपीठावरचे जरी उपस्थिती कमी झाली असेल किंवा उपस्थितीनुसार आपण आपल्या पद्धतीप्रमाणे त्यांना जर सूट दिली असेल यांनी भाऊंच्या परवानगीने की हरकत नाही जा, परंतु मी आपणासमोर नतमस्तक होतो, माझ्या सेवेकऱ्यांसमोर नतमस्तक होतो आणि आपण धर्मधन भाग्यवंत आहात. माझ्या या स्त्री सेवक आहेत, भक्त मंडळी आहेत. भक्त कुणाला म्हणावं? जे कधीही देवापासून विभक्त नाही त्यांचं नाव भक्त. मग असे असणारे भाऊंच्यावर अटल श्रद्धा आहे, दृढ श्रद्धा आहे. त्या दृढ श्रद्धेमध्ये मला जाणून बुजून उल्लेख करायचा आहे की दृढ श्रद्धा कसं असावी गुरूंकडे, तर एक भगवे कपडे घालून रात्रंदिवस फिरून आपली असणारे भिक्षुकी करत करत एका गावामध्ये एक महाराज संध्याकाळच्या वेळेस पोहोचले आणि संध्याकाळी पोहोचल्यानंतर गाववाल्यांनी त्यांचं स्वागत केलं आणि सांगितलं, महाराज आता संध्याकाळची वेळ झाले, जाऊ नका, आमच्या मंदिरात बसा. ठीक आहे, मंदिरामध्ये सगळं पाण्याची सोय केली, व्यवस्था केली, भोजनाची पण करतो. आणि सगळे गाववाले जमले, ग्रामस्थ महाराजांचं दर्शन घेतलं आणि महाराजांना हे सगळे लोक सांगू लागले आपली व्यथा गावातले की काय करावं महाराज, चार पाच वर्ष झाली अद्यापर्यंत पाऊस पडत नाही, दुष्काळ झालाय, काय करावं, काय करावं लागेल हो गुरुबाबा? मग गुरुबाबा म्हणाले, असं करा, सगळे घरी जा, सगळे जेवण खाऊन माझ्याकडे इथे या रात्री आणि रात्रभर भजन करा, रात्रभर भजन करा आणि सकाळी पाऊस पडेल. सगळ्यांनी विश्वास ठेवला हो आणि रात्रभर भजन केलं. सूर्योदय झाला, चांगले सात वाजले, आठ वाजले, नऊ वाजले, एकमेकाकडे बघू लागले, काय रे बाबा, बाबा तर काल बोलले होते महाराज की गुरुबाबांची काल आपण सेवा केली, रात्री त्यांच्या सांगण्यावरून रात्रभर भजन केलं आणि पाऊस तर काही पडला नाही. तर गुरुबाबांना विचारण्याची हिंमत केली एकाने की का हो बाबा, काल तर बोलले होते की पाऊस पडला, रात्रभर भजन करा. म्हणाले, तेच मला सांगायचंय तुम्हाला का माझ्यावर किती विश्वास आहे तुमचा.
म्हणाले का हो आमच्यावर तुमच्यावर विश्वास शब्दावर ठेवला म्हणून आम्ही रात्रभर भजन केलं, इथे आलो जेवण खाऊन करून रात्रभर जा डोळ्याला डोळा लावला नाही, भजन केलं की नाही तुमच्या समोर. म्हणाले ती श्रद्धा आहे, पण त्याला दृढ श्रद्धा म्हणतात, ती अटळ श्रद्धा म्हणतात. म्हणे कसं काय हो? मग अटळ श्रद्धा म्हणतात. मी काय म्हणालो होतो की तुम्ही रात्रभर भजन करा, पाऊस पडल्याशिवाय राहणार नाही. एकाने तर छत्री आणली का?
तर ते तांडव करतात. म्हणजे तांडव करण्यापेक्षा आई वडील काय म्हणतात, मुल मुलगा मुलाला मोबाईल दिलेला परवडला. पण त्या मोबाईल हा चांगल्या गोष्टीसाठी निर्माण झाला, पण आपल्या त्यात फक्त वाईटच घेतलंय. जे चांगलं घ्यायला पाहिजे ते घेत नाही कोण, आणि वाईट ह्याचाच विचार करून त्याचा वापर चाललेला आहे. तसं होऊ नये, कारण ज्या माणसाने काही कोणी त्याची रचना केली असेल त्याच्यामध्ये डोक्यामध्ये अनेक काहीतरी विचार असतील, त्या अनुषंगाने त्यांनी बनवलं आणि बनवल्यानंतर त्याचा जो उद्रेक झाला आत्ता त्याने म्हणजे एखादा भस्मासूर कसा राक्षस येतो आणि सगळ्यांना गिळंकृत करतो, तसं या मोबाईलने अख्ख्या जगाला विश्वाला वेडवलंय आणि अख्खं विश्व गिळंकृत केलेलं आहे. आता ते गुळ केलेलं गिळंकृत त्याच्या मुखातनं सगळे संस्कार बाहेर काढायचे आहेत आणि पुन्हा प्रस्थापित करायचे आहेत. ते पुन्हा प्रस्थापित करायचं एका माणसाचं काम नाही, तर समूह पाहिजे. समूहात नारायण आहे आणि मग समूहाच्या माध्यमातनं आपण जर हे काम करायला गेलो तर ते जे आत्ता शिष्यगण आहे, सेवेकरी वर्ग आहे, पुष्कळ लोक आहेत, ते त्यांना हाताशी धरून घराघरातनं संस्कार रुजवायला पाहिजेत, घराघरात संस्कार न्यायला पाहिजेत आणि त्याची पोच पावती म्हणून पुढल्या वर्षी पुन्हा असं एक संमेलन तयार करून घ्यायला हवी का आपण कुठपर्यंत सक्सेस झालेलो आहोत.
Vaartankan bureau report, Panvel.